राज्य शासन दरवर्षी पाच हजार बसेस याप्रमाणे पुढील पाच वर्षात पंचवीस हजार नवीन बसेस खरेदी करणार आहे. त्यामुळे राज्यातील नवीन आगारांना नवीन बसेस उपलब्ध करून देण्याचं नियोजन असून सोलापूर विभागातील प्रत्येक आगाराला लवकरच नव्या बस उपलब्ध करून दिल्या जातील. सध्या बार्शी आगाराला दहा नव्या बसेस मिळाल्या असून अशाच उर्वरित आठ आगारांना देखील नवीन बसेस देण्यात येणार असल्याची ग्वाही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोलापूर बसस्थानकाला भेट देऊन पाहणी केली, त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी सोलापूर बस स्थानकामधील प्रसाधन गृहाची पाहणी केली. प्रवाशांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, कर्मचाऱ्यांसाठी विश्रांतीगृह या बाबतीत अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता त्यावेळी अनेक कर्मचारी व प्रवासी संघटनांनी बसेस, बसस्थानक व कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात निवेदन सादर केली. स्थानिक आमदार विजय देशमुख यांनी मंत्री सरनाईक यांची भेट घेऊन बसस्थानक सुधारण्याबाबत, बसेसच्या कमतरतेबाबत चर्चा केली. लवकरात लवकर सोलापूर विभागाला नवीन बसेस उपलब्ध करून देण्याची ग्वाही मंत्री सरनाईक यांनी आमदार देशमुख यांना दिली. येत्या पाच वर्षात पंचवीस हजार बसेस घेणार असल्याचं परिवहन मंत्री सरनाईक म्हणाले. राज्य शासनाने दरवर्षी पाच हजार नवीन कोऱ्या बसेस महामंडळाला घेऊन देण्याचं निश्चित केलं आहे. याप्रमाणे पुढील पाच वर्षात पंचवीस हजार बसेस एस टीच्या ताफ्यात दाखल होणार आहेत, जेणेकरून भविष्यात सर्वसामान्य प्रवासी जनतेचा प्रवास अत्यंत सुखकर आणि सुरक्षित होईल. या भेटीदरम्यान एस टी महामंडळाचे विभाग नियंत्रण अमोल गोंजारी व अन्य अधिकारी, कर्मचारी, प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर ते प्रस्तावित करायला सांगितलं. प्रताप सरनाईक परिवहन मंत्री विमानाने येणार आणि बसनं एस टीतनं धाराशिव प्रवास करणार ही वस्तुस्थिती आहे की आता जबाबदारी माझ्यावर पक्षाने जर दिली असेल, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या या सरकारनं जर माझ्यावर ही जबाबदारी दिली असेल तर निश्चितपणे त्या जबाबदारीची जाणीव मला ठेवणं गरजेचं आहे. आणि प्रामुख्याने एस टी प्रवास करत असताना प्रवाशांच्या काय समस्या आहेत, त्यांच्या एक मंत्र्यांकडून किंवा माझ्या डिपार्टमेंटकडनं त्यांना काय हवं आहे, प्रामुख्याने सगळ्या डेपोची मी पाहणी केली असताना एकच गोष्ट माझ्या निदर्शनाला आली की समस्या सारख्या आहे. एस टी बसेस वेळेवर येत नाही, बसेसची दुरावस्था झालेली आहे, प्रसाधनगृह अस्वच्छ आहे आणि डेपोमध्ये स्वच्छता नाही आहे, आम्हाला कॉपरेशन आमच्या कर्मचाऱ्यांकडनं मिळत नाही. ह्या सगळ्या गोष्टी प्रवाशांकडनं जाणून घेण्यासाठी मी एस टीनं प्रवास करतो, जेणेकरून आमच्या जी जी लोकं आहेत, प्रवासी जे आहेत त्यांना जास्तीत जास्त सुविधा आपल्या ह्या महामंडळाच्या माध्यमातून देता येईल का यासाठी मी प्रयत्न करतो. त्या माध्यमातून हा एस टीचा प्रवास मी करत असतो, बस डेपोची पाहणी करत असतो, प्रसाधनगृहाची सुधारणा कशी करता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आताच सुरुवात केलेली आहे, त्यामुळे भविष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता व्हायला वेळ लागेल.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.